भंडारा जिल्ह्यातील आयुध निर्माणी फॅक्टरीमध्ये दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी झालेल्या भीषण स्फोटामध्ये 10 कामगारांचा मृत्यू झाला होता. या कामगारांना अभूतपूर्व श्रद्धांजली म्हणून काल झालेल्या तान्हा पोळानिमित्त पोळा साजरा करणाऱ्या बालगोपालांनी या आयुध निर्माणीतील अपघाताचा देखावा निर्माण केला व त्यामध्ये प्लांटमधील झालेल्या भीषण अपघात, रस्त्यावरील रुग्णालयाच्या दिशेने चालणारी वाहन तथा रुग्णालय अपघाताच्या वेळी झालेली धावपळ याचा संपूर्ण देखावा तयार केला व या भीषण स्फोटात मृत्युमुखी पडलेल्या प्रत्येक कामगारांचे स्मरण करणारे फोटो लावून श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. या निमित्ताने पुन्हा एकदा आयुध निर्माणीतील झालेल्या स्फोटातील मृत पावलेल्या कर्मचाऱ्यांना भावनिक मनाने स्मरण करून श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. पेट्रोलपंप ठाणा येथील भव्य तान्हापोळानिमित्त बालगोपाल देव रुपेश दुरुक्कर यांनी सादर केलेला देखावा हा संपूर्ण कार्यक्रमाचा आकर्षणाचा केंद्र ठरला. या तान्ह्या पोळ्यानिमित्त सहभागी बालगोपाल शेतकऱ्यांना उत्कृष्ट नंदी व उत्कृष्ट वेशभूषा असे पारितोषिक मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी परिसरातील सर्व बालगोपाल शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने यात भाग घेतला.
ओवी बालपांडे, ओवी बालपांडे या कृष्ण कन्हैयाला.
नंबर लागायचा.
ओवी बालपांडे, ओवी बालपांडे या कृष्ण कन्हैयाला.
नंबर लागायचा.